मी म्हणलं मैदान नाही लेखे मला या माहिती म्हणजे प्रसन्न असल्याकडे शिवाजी महाराजाकडे गेल्या वर्षी वाजता झालं माझी मी सगळ्यात मोठा शिमी तुम्ही काढला होता.
हा बर गेल्या वर्षी किती एक नंबर घेतलेला हा सामान दिला म्हणजे तसं गुलालात आहे आणि आज बी तुम्ही गुलालात आहे.
नाही फायनल झाला सामान दिला हां बोला ना साहेब
काय हो गुलाल यमाई देवीनं दिला म्हणायचं
हो दिला मी तर चार पाच आठ ह्या मैदानात बोलायला राहिलो
ही सगळं यश कुणाला म्हणजे समर्पित करात की आज समर्पित आहे यश
हे सगळ्या जनतेला व प्रेक्षकांना विशेष
बर विठ्ठल ना ना अं, नेहमी गुलालात राहू आपण अशी यमाई देवीच्या त्यांनी प्रार्थना करू तर आज औंच जे झालं मैदान पारंपरिक गाण्यातली नावं असतात ना सर्जा आणि राजा ही जोडी विजेती झाली
पिक्चर म्हणल्या की वेगळी झाली वेगळी झाली
सर्जा राजाची गाडी विजयी आणि हाणणारे विठ्ठल ड्रायव्हर हाकणारे तुम्हाला स-
आणि दोन्ही महत्वाच्या गाड्या राहिल्या फायनलला
म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सेमी फायनलला एका मागे एक लगेच गाडी लागली एक गाडी सर्जाची लागली की लगेच सुंदरची
लागली
हा ती महत्वाचं आहे.
लागली हा.
कसा स्टॅमिना कसा म्हणजे उतरायचे आणि लगेच हाणायचे
कसं काय हे मेंटेन
मी फक्त बा- आपला बाबू माने त्यांना म्हणलं म्हणजे पाहुणे ते त्यांना म्हणलं फक्त मेवणं गाडी काय कमी जास्त होईल ती नशीब आपलं फक्त मी खालना येस्तोर बैल सोडायचा नाही कारण बैल जातो पळून म्हणजे ती काय म्हणजे तुम्ही येस्तोर आम्ही सोडत नाही पण दोन्ही गाड्या राहिल्या
हम्म. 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 तुमचं कौतुक आहे आणि जसं स- सांगितलं मी एम आय देवीच्या चरणी सांगितलं तुम्ही नेहमी गुलालात राहावा धन्यवाद घ्या
हा हं.
नाना काय सांगाल दोन मिनिटं आपलं जो सर्जा आहे अं, जास्त करून म्हटलं जातं की आतनं पळतो त्याला बाहेरनं म्हणजे दुसरीकडनं अं, घातल्यावर तो जरा
तो दोन्ही खांदे आतला राजा दोन्ही खांदे बाहेरचा बैल झाला.
कारण का बत्तीस शिराळामध्ये पण आपण बघितलेलं गाडी एकदम जबरदस्तच तुम्ही चालवलेली आणि पुढे येऊन गाडी जरा थोडक्यासाठीच हे झालं नेमकं
ते जास्त योगायोग असतो तो लक बी पाहिजे स्टार बी पाहिजे ते.
आणि आज एवढी जबरदस्त सुट्टाच निकाल आलाय सुट्टा कडनच पळला सेमीला पण पळलेला तुम्ही फायनलला पण काय वाटतंय नेमकं वेगळं पण काय होतं आज
हो आनंद मोठा झाला सगळ्यात मोठा की एक नंबर केलं कडनं हे सगळ्यात मोठा आनंद झाला.
आणि सर्जन सुंदर बद्दल काय म्हणाल आज दोघं पण गुलाला तर राहिले तर गुलाल झालाय आज तुमचा
सर्जा सुंदर म यो राजा ह्या काय गुलालात राहिले त्यामुळे मग सगळ्यात मोठा आनंद होत आहे तिन्ही बैल आरामशीर राहिले आपले
अ, अ, रणजित सर निंबाळकरच्या सॉरी रणजित सर सरांचा फोन आलेला का काय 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 भावना होत्या त्यांच्या?
फोन आलता त्यांचा की ना ना मी बाहेर जर काम होतं अर्जंट म्हणून गेलं मी जर बाहेर आलो म्हणजे चालतंय म्हणलं काय हरकत नाही दोन्ही गाड्या राहिल्यात त्यांना मोठा आनंद झाला
आत- आता ही जी जोडी होती ती आपल्याला पुढे पुढच्या मोठ्या मैदानात पाहायला भेटणार का
भेटणार
अच्छा नाना मागच्या वेळी तुम्ही म्हणाले सेमीला थोडेसे हे झाले पण यावेळी दोन्ही गाड्या तुम्ही फायनलला बसवल्या मग सेम
बैलांनी सगळ्यांचे म्हणजे मागच्या एक दोन मैदानांनी किल्लाच भरून काढले तुम्ही बैलांनी त्यामुळं आनंद आहे
अच्छा नाना कसं असतं काय काय ना म्हणजे वर्ष जातात गुलाल घ्यायला पण तुम्हाला दोन्ही बैल दोन्ही बैल त- चांगले लागले म्हणजे सुंदर तर चांगला लागला सर्जा पण चांगला लागला काय सांगता त्याच्याबद्दल अच्छा
दोन्ही हो चांगले बैल लागलेत आपल्याला
आणि एवढा स्टॅमिना कसं मेंटेन करता तुम्ही नाना कारण का एक सेमी झाली की लगेच आम्ही बघितलं गाडी बसला तुम्ही खाली गेला आणि त्याच स्पीडनं आणि त्याच जोशामध्ये तुम्ही ती गाडी मारली त्या मागचं रहस्य काय सांगाल नेमकं
नाही गाडीवर बसला की ऑटोमॅटिक जोश येतो.
बरोबर आहे मित्रांनो बघू शकता हीच असती बैलगाडा शर्यत क्षेत्रातील बैलाच्या प्रती आपली जी भावना.
मला जर असं तुम्ही पळायला लावलं तर पळा येत नाही मला पन्नास रुपये पळा येत नाही.
अच्छा
हो तेच ना कारण का अं, आता जेवढे आपण जॉकी बघतो बैलगाडा शर्यत क्षेत्रातील पण तुमचं वेगळंपणच एक एकदा का तुम्ही गाडीवर बसला तुमचे हात एवढे जबरदस्त अशी मशनी सारखे चालतात की काय बोलाय नको
आणि महत्वाचं आपल्याला गाडी पळून आल्याला पाणी बी लागत नाही.
बघू शकता मित्रांनो हे नानांनी मोठं सगळ्यात वक्तव्य केलं की ज्यावेळेस गाडी चालवायची असते त्यावेळेस एकदम बेभान होऊनच नाना असतात पाणी पण प्यायचं ते विसरतात अशा प्रकारचं नानांचं व्यक्तिमत्व बघू शकता
मी सकाळचा जेवत नाही संध्याकाळी घरी गेल्यावर नाश्ता सुद्धा करत नाही संध्याकाळी घरी गेल्यावर.
बघू शकता हे असतं बैलगाडा क्षेत्राविषयीचं आणि
अच्छा
कारण बैल उपाशी असतो त्यामुळे मी घरी जेवत नाही.
आपल्या बैलाविषयीचं प्रेम बघू शकता नाना संध्याकाळी गेल्यावर जेवण वगैरे करतात दिवसभर असंच असतं
हा, ज्यावर त्यावर असू दे.
नाना मागच्या वेळी मागचं जे मैदान झालं तिथं थोड्या कारणासाठी आपली गाडी लॉबी झाली होती पण यावेळी बरोबर पब्लिकने गाडी तुम्ही बसवली सेमीला आणि फायनलला पण पहिल्या तासात बसवली ते कसं केलं होतं तुम्ही नियोजन त्याचं
भरून काढ भरून भरून नाही आता ब- चिठ्ठी असेल ना स- सगळ्या समोर चिठ्ठी टाकला जी चिठ्ठी निघाल तिची अशी देत होती त्यामुळे झालं आपली दोन्ही साईड गटकडन काढला सीमीकडन काढला फायनल कडन
हां
आणि
आणि नाना दोन मिनिटं तुम्ही सर्जाला डाव्या साईडने पण पळवतात ते उजव्या साईडने पण पळवतात ते हां
पाहिला असताना सरच्या डावीचा पण मग आम्ही इकडे आणल्यापासून दोन्ही खाली पळवतो आतून
तर आता सर्जाचं आता पायाची जखम कशी काय कारण का मागच्या मैदानात झाली ना क्लिअर झाली आहे ना आता
जखम बरी झाली क्लिअर झाली जखम ज्यावेळी डॉक्टरने आम्हाला सांगितलं त्यावेळी बैल काढला
अच्छा
आता पुढच्या कुठल्या मैदानामध्ये आपल्याला सर्जन सुंदर दिसतील दादा तरी
आता चार दिवसाच्या गॅपनं सर्जा सुंदर काय घरची जायची कधी बी अशी अं, अचानक घालणार ते आम्ही.
अच्छा नाना आणि आपले जे मालक आहेत अ, रणजित सर त्यांच्याबद्दल काय सांगताल ते आता इथं उत्सव म्हणजे सेलिब्रेट करण्यासाठी नाही आहेत
ती जर असतं तर आनंदानं अजून लय लय झाला असता म्हणून पण आता काय झालं ती जरा अर्जंट काम होतं बाहेर पण त्यासाठी गेले
गगनात मावला नसता एकदम जबरदस्त
हां.
पण ती सकाळी येणार
अच्छा आणि आता नाना सर्जाचे आणि सुंदरचे फॅन झालेत महाराष्ट्रात हा मग त्यांना त्यांच्यासाठी काय सांगताल तुम्ही
भरपूर झाले त्यांच्यासाठी काय अं, अभिनंदन सांगाय सगळ्याचे
हां.
शुभेच्छा दादा तुम्हाला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद बरं.
धन्यवाद.